संचालक मंडळाला राजीनामा द्या, निवडणूक घेऊन दाखवा, निवडणूक घेऊन दाखवा. या ठिकाणी निवडणूक. आज आम्ही राजीनामा द्यायला पाच जण. तुम्ही बालाशिव सारख्या विभागामधून ऊस आणतो म्हणले, आम्हाला भाषण करायला लावले आणि आज तुम्ही बोलायले का? आज पाच संचालक माझ्यासोबत पूर्ण कारखान्यात आम्ही राजीनामा देतो, तुम्ही कारखाना चालवा. लोकशाही आहे की नाही? आता संचालक मंडळाने राजीनामा घेऊन दाखव आणि आपण राजीनामा द्यायला तयार आहात, निवडणूक घेऊन दाखवा म्हणा.
आमदार, आमदार, आमदार साहेबाला विनंती आहे, आमदार, आमदार साहेबाला विनंती आहे, आमदार. एक मिनिट, सगळ्या सभासदांनी शांत बसा, शांत शांत बसा. एक मिनिट, एक मिनिट. ए थांबा रे, थांबा थांबा. आमदार साहेब, राजीनामा, राजीनामा, इलेक्शन लावा, इलेक्शन लावा. एक मिनिट थांबा रे, थांबा. राजू, राजू, ए थांबा रे, थांबा थांबा थांबा. आता आमदारांनी सांगितलं राजीनामा देतो. आमदार साहेब, राजीनामा देऊन लोकशाहीचा अपमान नाही करायचा. लोकशाही पद्धतीने तुम्ही निवडून आलात, राजीनामा कुणाला घाबरून देता कामा नये अजिबात. पाच संचालकांनी
आम्ही घाबरत नाहीत, आम्ही घाबरत नाहीत. आम्ही शब्द दिले होते निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला तिथं. आम्ही सांगितलं होतं ताई की आम्ही बाराशे विभागातला ऊस आणतो म्हणून. आज सगळे कर्मचारी तिथले पळविले त्यांनी, कारण बाराशिवचा जो दुसरा कपिश्वर कारखाना झालेला आहे ते चालवायसाठी आपल्या कारखान्याच्या सभासदांचं नुकसान करायले. आज आम्ही सांगतो, त्यांनी राजकीय भाषा वापरली, राजीनामा देऊन निवडणूक घेऊन दाखवा, निवडणूक घेऊन दाखवा ताई.
आमदाराला बोलू देत नाहीत का माईकवर? ही कुठली पद्धत आहे? तुम्ही बोलणार नाही, मी बोलणार नाही, मग ते करा का?
त्याला बोलू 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 त्याला, दांडेगावकरला बोलवा, बोलवा, वरी वरी बोलवा, का बोलू त्याला?
राष्ट्रगीत घेतल्याशिवाय अध्यक्षाला जाता येत नाही. हा सभेचा अपमान आहे, हा देशाचा अपमान आहे. राष्ट्रगीत न घेता अध्यक्ष गेला, राष्ट्रगीत न घेता अध्यक्ष गेला, राष्ट्रगीत न घेता अध्यक्ष गेलाय. चुकीचा शहाजीराव आहे. राष्ट्रगीत घ्या ना तुम्ही अध्यक्षाला.
प्रकल्प मंजूर नाही, प्रकल्प मंजूर नाही. सगळ्यांना हात वरी करा.
अध्यक्ष, अध्यक्ष
सगळे हात वर करा.
अध्यक्ष, अध्यक्ष सभेमधून पळून गेले, अध्यक्ष सभेमधून पळून गेले.
चेअरमन पळून गेले, चेअरमन पळून गेले. या सभा या विषयाला मंजुरी नाही. हिंमत असेल तर या म्हणून इथं त्याला. बाबाच्या घरचा कारखाना आहे का?
राष्ट्रगीत गायल्याशिवाय अध्यक्षाला जाता येत नाही. आपल्या देशाचा अपमान झालाय, सभासदाचा अपमान झालाय.
राष्ट्रगीत न घेता चेअरमन निघून गेलेत, लक्षात घ्या. आपण
काही अधिकार नाही कारखान्यावर राष्ट्रगीत झाल्याशिवाय. राष्ट्रगीत झाल्याशिवाय अध्यक्षाला काही अधिकार नाही जायचा इथून. अध्यक्षाला इथं हजर राहिलं पाहिजे.
सर्व सभासदांना विनंती आहे की आपण शांत उभं टाकायचं, या ठिकाणी राष्ट्रगीत घ्यायचं आहे. राष्ट्रगीत घ्यायचं आहे. राष्ट्रीय नेते राष्ट्रगीत न घेता पळून गेले, परंतु हा कारखाना आपला आहे. हा कारखाना शेतकऱ्याचा, तुमचा आमचा कारखाना आहे. आपण सभेचा शेवट करू. राष्ट्रगीत सुरू, एक साथ.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा.
भारत माता की.
कारखान्यावर सभेचा जनगण म्हणायच्या अगोदर अध्यक्ष महोदय निघून गेले, त्याचा सर्वांनी निषेध व्यक्त करावा. निषेध, निषेध, निषेध.